कृषी लाभ अग्रो एजन्सी या भव्य प्रकल्पाचा भव्य उद्घाटन समारंभ आमदार संग्राम भैय्या जगताप साहेब यांच्या हस्ते पार पडला. यावेळी विविध मान्यवरांची उपस्थिती होती. यामध्ये रावसाहेब साळवे, स्वप्नील रावसाहेब साळवे, डॉक्टर भास्कर रानवरे, राजे प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष Anil Raje Zirpe, Nationalise Anti Corruption Bureau नवी दिल्ली शहराध्यक्ष शिवाजी काळभोर, युवा नेते दत्ता शेठ खैरे, उद्योजक Shri Prashant Sonsale, Nationalise Anti Corruption Bureau नवी दिल्ली शहर उपाध्यक्ष इरफानभाई शेख इत्यादी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
साळवे परिवार माध्यमातून आज एक कृषी लाभ या ॲग्रो एजन्सीचा आज उद्घाटन सोहळा संपन्न आलेला आहे. मार्केट परिसर म्हणजे हा शेतकऱ्यांच्या करता हा सातत्यानं एक कुठेतरी त्यांच्या व्यवसायाकरता एक चांगल्या प्रकारचे केंद्र ठरलेलं आहे आणि म्हणून इथं आल्यानंतर शेतकऱ्यांकरता एक चांगली सुविधा निर्माण करण्याकरता आजचा हा एक व्यवसाय उपक्रम साबळे परिवाराच्या माध्यमातून आज सुरू होत आहे. तर ह्या त्यांच्या व्यावसायिक उपक्रमाकरता मी मनपूर्वक अशा शुभेच्छा व्यक्त करतो. स्वप्नीलजी साबळे व त्यांच्या सर्व साबळे परिवार यांची चांगली प्रगती होऊन शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे चांगल्या योग्य दरात हे सर्व शेतीमालाकरता लागणारे सर्व साहित्य उपलब्ध व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
मी स्वप्नील रावसाहेब साळवे. आज आमच्या येथे आमदार संग्राम भैया जगताप साहेब आले होते. त्यांनी आज कृषी लाभ ॲग्रो एजन्सी याचं उद्घाटन केलं. मार्केट यार्ड, भाजीपाला मार्केट दुसरं गेट याच्यानंतर या इकडचा आहे गाळा, महात्मा चौक याच्या इथे आहे गाळा आपला. तर आपल्या आपल्या ठिकाणी बरेचसे नामांकित कंपन्यांचे बियाणं, खते, औषधे, तसंच आपल्याला असणारे आधुनिक प्रकारची शेती त्याबद्दलचं मार्गदर्शन, तसंच लागणारे शेतकऱ्यांना वेळोवेळी येणाऱ्या वातावरणाच्या बदलामुळे येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, अशा प्रकारचं मार्गदर्शन मी करतो.
आज अहमदनगर येथील महात्मा फुले चौक मार्केट यार्ड भाजीपाला मार्केट गेट नंबर 2च्या शेजारी कृषी लाभ या कृषीविषयक खते, बियाणे, औषधे व इतर सामुग्री याचे उद्घाटन आज अहमदनगरचे माननीय आमदार साहेब संग्रामभैया जगताप यांच्या हस्ते नुकतेच पार पडले. हे दुकान आहे, हे आमचे साळवे साहेब स्वप्नील साळवे यांचे असून ते या शेतकऱ्यांना <clears throat> विविध भाजीपाला किंवा इतर पिकावरचे जे काही रोग असतात त्याच्याविषयी माहितीसुद्धा मार्गदर्शन करणार आहेत आणि सर्व प्रकारची औषधे, खते, बी बियाणे व इतर सामुग्री इथं ते उपलब्ध करून देणार आहेत अत्यंत कमी भावामध्ये आणि चांगला असा कृषी सल्लासुद्धा देणार आहेत. त्याबद्दल आम्ही सर्वांच्या मते, आम्ही सर्वांच्या तर्फे या कृषी दुकानासाठी आम्ही शुभेच्छा देत आहोत.